केले मग साधू आहे मा नाही नाही, हे बाह्य रंग आहे. एवढं सोपं ऐकता. एका माणसाच्या मुली लग्नाला आल्या, मुली लग्नाला आल्या आणि लग्नाला आल्यानंतर ग्रामगीतेमध्ये वंदनीय महाराजांनी दृष्टांत दिला. जे ग्रामगीता वाचतात त्यांना या दृष्टांताची कल्पना आहे. पोराईचं लग्न करा लागते म्हणून भगवे वस्त्र अंगावर घातले आणि साधू बनून जंगलात गेला. दोन लंगोट्या शिवल्यानं जंगलात गेला आणि महाराज एक झोपडी गवताची बांधून राहू लागला. राहता राहता उंदरानं एक लंगोटी कातरली. उंदरानं लंगोटी कातरली. बाबा रडत बसले दगडावर. एक ढोरकी पोरगा आला, बाबा का रडता तुम्ही? म्हणे काय सांगू बाळ्या, झोपडीमध्ये उंदरं झाले रे, उंदरानं लंगोटी कातरली. असं बाबा माझ्याकडे मांजरं लगीत आहे, एक परवाच मांजरीन जणली, छोटंसं पिल्लू आणून देऊ का? मांजरं आले तर उंदरं राहणार नाही. म्हणे बाळ्या आणून दे. ते मांजराचं पिल्लू आणून दिलं. दादा मांजरं आले, उंदरं गायब झाले. पण बाबा दुसऱ्याही दिवशी रडत होते. त्याने विचारलं, बाबा का रडता, आता उंदरं गेले का? म्हणे पूर्ण गेले. मग का रडता? अरे मांजर रातभर बोंबलत होतं, मला झोपूच दिलं नाही. मग यानं म्हटलं, बाबा छोटंसं पिल्लू आहे, त्याला दूध पाजायचं होय. म्हणे बाबा मायाजवळ कुठलं दूध रे, मी जंगलात झोपडी करून राहतो, कुठचं दूध? म्हणे बाबा माझ्याकडे दोन चार गाई म्हशी जणून आहे, एक म्हस घेऊन घ्या, तुम्हालाही होते, मांजरालाही होते आणि बोवालाही होते, दोघाले. दोघ ती म्हस ठेवली बाबानं. मा मध चारत जाय, दूध काढत जाय, मांजरही जगेन बुवाही जगे. पुन्हा एक दिवस बाबा रडत बसले. ते कांडाळा आलं, म्हणे बाबा आता का रडता? मांजराची चिंता मिटली, तुमची चिंता मिटली, मग रडत का? अरे बाळ्या, ते मस्त दहा बारा लिटर दूध देते रे दोन टायमाचं मिळून, सकाळी चार पाच, संध्याकाळी चार पाच. मांजर आणि मी मिळून एक दोन लिटर दूध सरते, बाकीचं तसंच राहते. मला दही करता येत नाही, दूध करता येत नाही. ते बाळ्या चतुर होतं. म्हणे महाराज आमच्या गावात एक बाई आहे, तिचा मालक मरण पावला, तिले घेऊन ये, ते दही दूध करते. म्हणे येईन का रे बाळ्या? बाळ्या सोयरीकी जोडण्यामध्ये चतुर होतं असं. म्हणे जमते. बाळ्या त्या बाईची न बाबाची सोयरीक केली. म्हणे दही दूध करायला चला. बाई जगे, बुवाई जगे, माजरे जगे, झोपडीमध्ये आनंदी आनंद आनंदी आनंद, एवढा आनंद, चार वर्षात चार लेकरं झाले झोपडीत. मुक्ताबाई सांगतात, स्वर स्वर ऐसा नसावा संन्यासी, भगवा घातल्यान संन्यासी होत नाही. वरी भगवा झाला नामी, अंतरी वश केला कामी, त्यासी म्हणो नये साधू, जगी विटंबना जगी विटंबना.
त्यासी मनो नय साधो, जगी विटंबना जो, जगी विटंबना जो.
तो साधू नाही महाराज. भरत गेला जंगलात संन्यास घ्यायला, एका हरणाच्या मोहामध्ये पडला. सकाळ दुपार संध्याकाळ हरणाचं चिंतन, हरणाचं चिंतन, हरणाचं. आणि महाराज ऐका ना, भगवद्गीता का सांगते, आठव्या अध्यायामध्ये अक्षर ब्रह्माचं ओळख करून देताना भगवान कृष्ण सांगतात, यम यम स्मरण भाव तजे तंते कलेवरम तम तमेव कौंतेय सदा तद्भाव भाविता अर्जुना. ज्याची आठवण चिंतन करताना माणसाचा जीव जातं त्या योनीला जावं लागतं. ऐका, त्या योनीला जावं लागतं. ज्या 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 ज्याचं चिंतन, भरत हरणाचं चिंतन करता करता मृत्यू पावल्या जातं, काळ नेतं. हरणाचं चिंतन करत असल्यामुळे हरणाच्याच योनीला भरत गेला.
जड भरत राजा हरिणी गर्भा गेला, जड.